यशाकडे जाणारा मार्ग कोणता आहे? एक, यशाचे सर्वात महत्त्वाचे सूत्र म्हणजे काहीही झाले तरी आपला यशाचा मार्ग सोडू नका. दोन, संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नाव ठेवलं, पाय ओढले, मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही हो, चांगल्या कामात निर्लज्जम व्हायचे. तीन, आणखीन एक मान सन्मान, मोठेपणा, अहंकार सर्व सोडायचे आणि फक्त ध्येय गाठणे लक्षात ठेवायचे. चार, नशिबाला दोष देऊ नका. नशिबाला कधीही विचारू नका की तू काय the less मला, तर स्वतःच्या मनाला विचारा की जीवनात येऊन यशस्वी होण्यासाठी काय केलं. पाच, सर्वात मोठी समस्या हीच आहे की आपण जास्त विचार करतो आणि कृती कमी. सहा, निंदकांना घाबरू नका. त्यांना आपल्याविषयी जेवढे वाईट बोलता येईल तेवढे बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलले जाते. याचबरोबर आपल्या अवतीभोवती दोन तीन निंदक असल्याशिवाय आपल्या जीवनाचा विकास होत नाही. सात, जीवनात अनंत अडचणी असतात, पण ओठावर हसू ठेवा, कारण कोणत्याही परिस्थितीत जगायचं तर आहेच, मग हसत जगूया, त्यात काही नुकसान नाही. आठ, जीवनात अडचणी त्यालाच येतात जी व्यक्ती नेहमी जबाबदारी घ्यायला तयार असते आणि जबाबदारी घेणारे लोक कधीच हारत नाहीत, तर ते जिंकतात किंवा शिकतात. नऊ, जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात तेवढेच मोठे यशसुद्धा येते. दहा, संकटे किंवा अडचणी माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची कल्पना देतात. अकरा, वयानुसार आपल्यात खूप बदल होत जातात. आपले वय जसे वाढत जातं तसं काहीतरी बदलत जातं. कशाचाही हट्ट करणारं मन काहीही सहन करत जातं. बारा, समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वाचा असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. तेरा, तुम्हाला माहीत आहे का आपण लोकांना का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. चौदा, मला कुणाचीही गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी टाळल्या तर माणूस लोकप्रिय होतो.
पंधरा. कुठे, कशी, कोणाची गरज पडेल सांगता येत नाही. आणि एक कटू सत्य, कोणाचे कोणावाचून अडत नाही. सोळा. हजार चांगली कामे केलीत आणि एक काम चुकले तरी त्या हजार कामाची किंमत लोक कमी करतात. त्याचप्रमाणे हजार वेळा एखाद्याला मदत करा, पण एक वेळ जर मदत नाही केली तर लोक हजार वेळा केलेली मदत विसरून एक वेळ मदत न केलेले लक्षात ठेवतात. सतरा. हीच माणसाची वृत्ती असते. यामुळे जे योग्य वाटेल व तुमच्या मनाला जे पटेल तेच करा. अठरा. लोक आपल्याशी कसे वागतात किंवा आपल्याबद्दल काय बोलतात हे आपण बदलू शकत नाही. आपण त्यावर काय प्रतिक्रिया द्यायची हे मात्र आपल्या हातात असते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन motivational व्हिडिओसह. धन्यवाद.